मुंबईमधील डान्स बार प्रकरणावरून Ramdas kadam आणि त्यांचे पुत्र योगेश कदम हे भयंकर अडचणीत येण्याची दाट शक्यता दिसते. कारण आता प्रकरण तुम्हाला माहितीच आहे की सभागृहामध्ये अनिल परब यांनी तो मुद्दा मांडला आणि गृहराज्य मंत्री स्वतःच्या आईच्या नावावर आणि माजी मंत्री असणाऱ्या Ramdas kadam हे स्वतःच्या पत्नीच्या नावावर डान्स बार कसा काय चालवू शकतो असा प्रश्न निर्माण करून परब यांनी सनसनाटी निर्माण केली. मात्र अधिवेशन संपलं तसा हा मुद्दा सुद्धा शांत झाला. मुद्दा शांत झाला हे लक्षात आल्याबरोबर Ramdas kadam यांनी काल एक भयंकर रागारागात पत्रकार परिषद घेतली. आता Ramdas kadam यांचा राग म्हणल्यानंतर त्यांचं बोलणं, त्यांच्या भावना, त्यांच्या शिव्या, त्यांचे हातवारे हे सगळं तुम्हाला देखील त्याचा पुरेपूर अनुभव आहे. काल अनिल परब यांच्यावर बोलत असताना त्यांनी स्पष्टीकरण तर फारसं काही दिलं नाही, मात्र तू कोण, तुला कोण विचारतं, तू काय वाकडं करणार, तू बाप दाखव नाहीतर श्राद्ध घाल, आता तुझ्यावर हक्कभंग सांगतो, अशा प्रकारची त्यांनी भाषा वापरली. मात्र सभागृहामध्ये अनिल परब यांनी कागदोपत्री सगळे पुरावे त्या ठिकाणी दाखवले होते. मात्र प्रकरण आपल्या या ठिकाणी गृहराज्यमंत्री सारखं पद आपल्याजवळ आहे, त्यामुळं आपण पोलीस दलामध्ये त्या सिस्टीममध्ये आपलं वजन वापरून हे प्रकरण दडपवू शकतो याची पुरेपूर जाणीव Ramdas kadam यांना आहे. मात्र त्यांचं नशीब कुठंतरी फिरलं असं वाटतंय, कारण काल या प्रकरणामध्ये Anjali Damani यांनी अचानकपणे उडी घेतली. आता Anjali Damani यांचा इतिहास जर का बघितला तर ते ज्याच्या मागं हात धुवून पाठी लागतात त्याची विकेट पडल्याशिवाय काय राहत नाही. आणि याचा ताजं उदाहरण म्हणजे धनंजय मुंडे. नव्वद दिवस धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यायची टाळाटाळ केली, मात्र दमानिया काही पिछा सोडत नाही हे ज्या क्षणी धनंजय मुंडे यांना लक्षात आलं त्याच्या दुसऱ्या क्षणी का होईना त्यांना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. तत्पूर्वी दमानिया नाही, बदनामिया, अमुक तमुक अशा प्रकारे त्यांनी देखील दमानिया यांना कुठेतरी गप्प करण्याचा प्रयत्न केला, मात्र दमानिया या काही जुमानल्या नाहीत. मात्र दमानिया यांनी असं काल काय सांगितलं की ज्यामुळे Ramdas kadam आणि त्यांचे पुत्र मंत्री असणाऱ्या योगेश कदम यांची पुरते हवा पॅक झाली. त्याचं झालं असं की रामदास कदमाने स्पष्टीकरण देताना एक वाक्य वापरलं की तो डान्स बार नाही, तो नुसता बार आहे. आणि पोलिसांनी ज्यावेळेस धाड टाकली त्यावेळेस तिथं काय अश्लील नृत्य वगैरे वीस बावीस बायका वगैरे होत्या वगैरे, बायका तर होत्या, मात्र त्या ठिकाणी तो ऑर्केस्ट्रा चालू होता असं स्पष्टीकरण Ramdas kadam यांनी दिले. आता ऑर्केस्ट्रा वगैरे आता सगळं जर बघितलं तर ते मंत्री आहेत आणि मंत्र्यांच्या नावावर हे सगळं सुरू आहे.
मात्र दमानिया यांनी एक स्टेटमेंट वापरलं, कारण काल दमानिया अचानकपणे त्या सावली बारला भेट देण्यासाठी गेल्या. भेट देण्यासाठी म्हणता येणार नाही, पाहणी करण्यासाठी गेल्या. त्या तिथे जातात, बघतात तर काय, saavli bar बंद केलेला आहे, आतमध्ये प्रवेश वगैरे नाही. संतापलेल्या दमानिया यांनी एक जो प्रश्न केला, एक जी टिप्पणी केली, त्यामुळं Ramdas kadam यांचं पितळ कसं उघडं पडलंय. दमानिया असं म्हणतायत की काल जर Ramdas kadam पत्रकार परिषद घेऊन असं स्पष्टीकरण देतात की तो बारच नाही आणि त्या ठिकाणी काही इलिगल चालत नाही, त्या ठिकाणी गैरकृत्य काही चालत नाही, त्या ठिकाणी अश्लीलता वगैरे असं काही काही सुद्धा नाही, सगळं काही कायदेशीर, योग्य आणि नैतिकतेला धरून आहे. इतकं सगळं जर व्यवस्थित आहे तर मग बार बंद करायची वेळ का आली? बार बंद केलं याचा अर्थ काहीतरी झोल आहे, काहीतरी गडबड आहे, काहीतरी चुकीचं त्या ठिकाणी घडत आहे आणि त्यामुळं याचा जास्त बोबाटा होऊ नये, मीडियामध्ये जास्त विषय जाऊ नये, वेगवेगळे लोक तिथं येऊन आतमध्ये काय चालतं याची बाहेर वाच्यता होऊ नये, यासाठी म्हणून काही दिवस का होईना बार बंद ठेवा असं कुठंतरी मॅसेज Ramdas kadam यांना दिला गेला आणि त्यामुळं तो बार तात्पुरता त्यांनी बंद केला. आता ते असं म्हणतायत तो बार माझ्या पत्नीच्या नावे आहे पण मी चालवायला दुसऱ्याला दिला. मात्र पोलीस स्टेशनमध्ये जाऊन दमानिया यांनी सगळी कागदपत्रच बाहेर काढली आणि तो बार कुणालाही चालवायला दिलेला नाही, तो Ramdas kadam यांच्या पत्नीच्याच नावे आहे. फक्त प्रकरण दडपवण्याचा हा प्रयत्न आहे. आता दमानिया या प्रकरणामध्ये उतरले आहेत म्हटल्यानंतर Ramdas kadam यांचे धाबे हे दणाणल्याशिवाय राहणार नाहीत, कारण मुख्यमंत्र्यांनी जर का Ramdas kadam यांच्या मुलाचा राजीनामा घेतला नाही तर आपण कायदेशीर मार्गाने लढू आणि एका राज्याचा गृहराज्यमंत्री अशा प्रकारच्या डान्स बार चालवू शकतो का? आता दमानिया या जर का न्यायालयामध्ये गेल्या तर मंत्र्यांचा राजीनामा होईल नाही होईल हा भाग वेगळा आहे. महापालिकेच्या निवडणुका तोंडावर आहेत आणि अशा वेळेस या मुद्द्याची सतत अशी चर्चा होणं शिंदे गटाला मात्र अडचणीचं ठरणार आहे. बाकी आता बघूया धनंजय मुंडे यांची जशी विकेट दमानिया यांनी काढली तशी योगेश कदमांची पण ते काढतात का? तुम्हाला काय वाटतं कमेंट नक्की करा. धन्यवाद.